तुम्ही कोणाच्याही जरी घरात गेले तरी तुम्हाला एक गोष्ट सगळ्यात महत्वाची कळेल की घरात कोणी ना कोणी ह्या हाडाच्या आजाराने बेजार आहे, घरचे वैतागलेत किंवा दवाखान्यात जावं लागतं सारखं. मग आता सध्या ट्रीटमेंट काय चालू आहे, तर फक्त कुठेतरी पेन किलर, कुठेतरी कॅल्शियम सप्लिमेंट खाणं आणि आजार तात्पुरता दाबून ठेवणं. परंतु आतमध्ये ज्यावेळेस आजार वाढतो, वाढत वाढत जातो आणि नंतर मग अपंगत्व येतं, कुठेतरी रिप्लेसमेंटची वेळ येते, हाडांची पूर्ण झीज झालेली असते, अशा सगळ्या गोष्टी. आणि हाडं आपल्या शरीरामधला ज्या काही संस्था आहेत त्यामधली जी अस्थिसंस्था आहे सगळ्यात महत्वाची, ज्याच्यामुळं आपल्या अख्ख्या शरीराला एक असं सेप येतो. आपल्या प्रत्येक अवयवाचं मी स्क्रीन शेअर करतो, जे आपल्याला मला दाखवता येईल की हाडं फक्त काय काय काम करतात हाडं. ओके, हे बघा, सगळ्यात महत्वाचं काम काय आहे हाडांचं, तर तुमच्या हाडं सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या पूर्ण शरीराला आधार देतात. शरीराला आधार काय असतो की हाडं जी अशी चौकट तयार करतात आपल्या शरीरामध्ये की ज्याच्यामुळे आपण असं उभं राहतो. चालणं, फिरणं, जेवढ्या काही ऍक्टिव्हिटी होतात त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी मेन जे स्ट्रक्चर आहे आपल्या हाडांचं असतं, हाच आपल्या शरीराला पूर्ण आधार देतात. संरक्षण करणं, <coughs> तुम्ही जर बघितलं तर जे मेन आपले अवयव अतिशय नाजूक असतात. जसं की आता आपला जो मेंदू आहे तर मेंदूच्या वर एक स्कल म्हणजे कवटी आहे, जी कवटी आपल्या मेंदूला कायम काय करते, आपल्या बाहेरच्या ह्याच्यापासून आपल्याला त्याचं संरक्षण करते. आपला जो पिंजरा आहे छातीचा, ज्याला आपण बरगड्या म्हणतो, ह्याच्यामध्ये आपलं हृदय, आपल्या पॅनक्रिज असेल किंवा आपलं किडनी किंवा आपलं सगळेच फुफ्फुस याला मदत करतं. एखादा मार लागला किंवा धक्का लागला तर यातून त्रास होऊ नये म्हणून याच्यावरती आपल्याला आपलं संरक्षण करतं. हालचाल, जेवढी काही हालचाल आपल्या शरीराची ही केवळ हाडांच्या मदतीने होते. रक्त निर्मिती करणे, आता बऱ्याच जणांना माहित नसतं, परंतु हाडाच्या आतमध्ये असलेला बोन मॅरो, ज्यावेळेस बोन मॅरो काय करतो, लाल आणि पांढऱ्या पेशी तयार करतो. ज्याला बोन मॅरो कॅन्सर होतो त्यात सगळ्यात मोठं लक्षण काय असतं, तर रक्त कमी होतं फटाफट, कारण ती रक्त तयार व्हायची प्रोसेस थांबते. आणि सगळ्यात महत्वाचं अजून एक सांगतो, बोन मॅरो म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी आपली पॅसिव्ह इम्युनिटी ती टिकवायचं काम करतं. आपल्या बोन मॅरो म्हणजे काय, की लहानपणी आपण एक कावीळचं इंजेक्शन घेतलंय, त्याची त्यावेळी गरज लागत नाही, परंतु 10-20 वर्षांनी ज्यावेळी आपल्या शरीरावरती कावीळीचा अटॅक होतो त्यावेळी त्या बोन मॅरोमध्ये असलेल्या त्या ज्या कावीळ लसीच्या ज्या सेल्स आहेत त्या मल्टिप्लाय होऊन त्याला काय करतात, मारतात. म्हणून आपण लहानपणी ज्या लसी आपण जे काही व्हॅक्सिन्स घेतलेत त्याचा सगळा परिणाम आयुष्यभर राहतो. याला म्हणतात पॅसिव्ह इम्युनिटी, जी सुप्त अवस्थेमध्ये असते, पण ज्यावेळी शरीराला गरज लागते त्यावेळी काय करते, ती ऍक्टिव्ह होते. आणि एक असते ऍक्टिव्ह इम्युनिटी, ती म्हणजे रोज तुमच्या infection, itching infection, bacteria, virus याच्यापासून संरक्षण करत असते. यानंतर सगळ्यात महत्वाचं, आपल्या हाडांमध्ये इम्युनिटी टिकवण्यासाठी जी खनिज लागतात, calcium, phosphorus, potassium, zinc, magnesium, ही सगळी आपल्या हाडामध्ये साठवली जातात. आणि सगळ्यात महत्वाचं, हाडं आणि सांधे हे आपल्या शरीराचं <clears throat> संतुलन करतात. म्हणून याला काय लागतं आपल्याला, सगळ्यात महत्वाचं कॅल्शियम लागतं. आपण शेवटी घेऊच आपण आपल्याला पथ्य काय घ्यायची, परंतु कॅल्शियम कशा कशामधून मिळतं बघा, व्हिटॅमिन डी कशामधून मिळतं, हे सगळ्यात मी शेवटी सांगेल. फॉस्फरस का गरजेचं आहे आपल्या याच्यामध्ये. परंतु आज वातदोष वाढलाय, हाडांच्या सांध्यामधलं कुशन खराब होतं. त्यानंतर रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे जर सारखं सारखं जर आपल्याला युरिक ऍसिड वाढून हाडांच्या मधला भाग एकदम कडक होऊन जातो आणि मुवमेंट थांबते, या सगळ्यांवरच. किंवा ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हणजे काय, की समजा एखादा आजार मला चिकनगुनिया झाला, चिकनगुनियानंतर काय होतं, शरीर काय करतं, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करतं आणि ही इम्युनिटी ज्यावेळी आजार निघून जातो त्यावेळी राहिलेली इम्युनिटी आहे आपलेच सांधे कुरतडतं. म्हणून कोरोनामध्ये किंवा तुमच्या चिकनगुनियासारख्या आजारामध्ये काय होतं, नंतर हाडं खूप दुखतात, वर्षानुवर्ष दुखतात, कारण ते पूर्णपणे कुरतडलेलं, कारण ही राहिलेली इम्युनिटी काय करते, आपल्याच शरीरावरती अटॅक करते. याला म्हणतात auto immune disorder. Uric acid वाढलं, कॅल्शियमची कमतरता, व्हिटॅमिन डी ची कमतरता, ही सगळी कारणं कशाची आहेत, तर आपले हाडांची दुखणी वाढतात. आता बघा, हा नॉर्मल आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं आपला स्पायनल आहे हा, म्हणजे आपला हा स्पायनल मध्ये जर पाहिलं तर चांगला स्पायनल जो आहे याच्यामध्ये काय झालं, ती पिवळी जी तुम्हाला रेष दिसते, पिवळी रेष, ही सगळं आपला मज्जारज्जू आहे. मज्जारज्जू म्हणजे काय, आपल्या शरीराचं वायरिंग आहे. मेंदूमधून निघालेलं वायरिंग काय करतं, खाली पूर्ण शरीराला पूर्णपणे मेसेज देणं, त्याला सपोर्ट करणं, हे सगळ्या ऍक्टिव्हिटी करायला ती एक वायरिंग आहे बघा. मग डिस्कच्या मध्ये प्रत्येक मध्ये ब्ल्यू कलरची तुम्हाला गादी दिसते बघा, गादी, बरोबर. आता ही गादी काय करते, दोन्ही मणक्यांच्या जी मुवमेंट असते ही आपल्याला चांगली स्मूथ करायला मदत करते. आपण खाली वाकलो तर असा मणका वाकतो, परत वर आलो आपण तर एकमेकाला धडकत नाही, दोन्ही हाडं एकमेकाला धडकत नाही. डिस्क बघा, डिस्क म्हणजे काय, आपण बघतो ना C1, C2, C3, L4, L1, L3, हे सगळे डिस्क असतात बघा. हे डिस्क म्हणजे कुठला आहे, तो व्हाईट भाग आहे. याच्यामध्ये गॅप आला तर काय होतं, याच्यामध्ये ती तुम्ही जर बघितलं पिवळ्या कलरची ती रूट आहे, नर्व सिस्टम आहे ती आपली. आता काय होतं, ज्यावेळेस हा आपला मणका आकुंचन पावतो, प्रसरण पावतो किंवा मधल्या स्ट्रक्चरमध्ये ज्यावेळेस गॅप पडतो आणि मग काय होतं, ही गॅप पडल्यानंतर आपल्या डिस्क सरकतात.
बरोबर. डिस्क सरकल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस सरकल्यानंतर बघा ते दाब कशावर आलाय, सगळा सगळा आलाय आपल्या मज्जारज्जू, आपल्या नर्व सिस्टमवर आलाय. मग हातापायाला मुंग्या येणं, आपल्या हातापायामध्ये थोडासा सुनसुना सुंदपणा येणं, हे सगळे आजार सुरू होतात. म्हणून आपला मणका जो आहे हा प्रॉपर लागतो. कधी कधी होतो मणक्यामध्ये प्रॉब्लेम? ज्यावेळी आपण खूप ड्रायव्हिंग करतो, खूप वजन उचलतो किंवा हाडांची खूप झीज झाली तर हे स्ट्रक्चर हलतं आणि याचा नर्वस सिस्टम मध्ये प्रॉब्लेम येतो. ह्या फोटोमधून तुमच्या लक्षात येईल. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, याचा स्टडी करा की नक्की हाडं म्हणजे काय, कशी काम करतात. ओके. नॅरो स्पायनल कॅनॉल म्हणजे ती दबली बघा, 2-3 ठिकाणी काय झालं, ती सगळं बोनचं स्पर जे असतं त्या हल्ल्यामुळे काय झालं, दाब पूर्ण कशावर आलाय, सगळा आलाय त्या शिरेवर. आपण म्हणतो ना शिर दबली, मग आपण याला सेल ट्रान्स देऊन परत ते काय करतो, एकतर हाडांसाठी आपण जोड एक्सपर्ट देऊन काही व्यायाम सांगतो आणि सेल ट्रान्स का देतो, ती शीर जी डॅमेज झाली ती पुन्हा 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 परत काय झाली पाहिजे, ती परत रिकव्हर झाली पाहिजे, जागेवर आली पाहिजे. म्हणून ते आपण आपल्याला कॉम्बिनेशन द्यावं लागतं. यानंतर तुम्ही गुडघ्याची ही स्ट्रक्चर बघा. गुडघ्याची जी गादी असते, दोन्ही गुडघ्याच्या मध्ये आपण उड्या मारतो, चालतो, एकमेकाला हाडं घासू नये म्हणून मध्ये काय असतं, कार्टिलेज असतं, म्हणजे एक गादी असते, याला हाडांचा उपधातू म्हणतात त्याला, बरोबर. ही गादी काय करते एकमेकाला, आणि फ्लुइड असतं, फ्लुइड म्हणजे एक प्रकारचं ऑइल असतं, असं ऑइल काय करतं ते एकमेकाला ते मुवमेंट आपली स्मूथ व्हावी म्हणून हे काम करतं. पण काय होतं, वेळोवेळी आपण आपल्या लाईफस्टाईलमुळं आपल्या काही टॉक्सिक बॉडीमध्ये जातं, काही स्टेरॉइड खातो आणि हाडांची झीज होऊन होऊन हे कार्टिलेज झिजतं, हाडे एकमेकाला घासतात आणि लुब्रिकेशन पण संपतं. मग अशा पद्धतीने बघा इकडे जर पाहिलं की तुमचा जो खराब झालेला गुडघा आहे त्यात बघा मध्ये काहीच राहिलं नाही शिल्लक, कार्टिलेज खराब झालंय, त्यामुळे एकमेकाला हाडं घासायला लागल्यामुळं हाडं डॅमेज झाली, आतली गादी खराब झाली आणि मग ही गुडघ्याला डॉक्टरकडे काय आहे, एकच इलाज आहे ती म्हणजे नी रिप्लेसमेंट. पण नी रिप्लेसमेंट करून चालत नाही, कारण नी रिप्लेसमेंट जरी केलं तरी पूर्णपणे माणसाला आराम पडेल असं गॅरंटी डॉक्टर देत नाही. सुरुवातीलाच लिहून घेतलं जातं, कारण प्रत्येकाचं किती ऍक्सेप्ट होईल बाहेरचा सांधा त्याच्यावरती ह्या गोष्टी अवलंबून असतात. ह्या दोन गोष्टी बेसिक का सांगितल्या, कारण याच्यावर सगळं आपलं अख्खं आपलं जे प्रोडक्ट आहे हाडांचं हे अवलंबून आहे. मग कार्टिलेज म्हणजे काय, तर आतल्या गाद्या कुठं असतात, लुब्रिकेशन म्हणजे काय, आपली स्पायनल कॉर्ड कशी असते, डिस्क कशाला म्हणतात, रिपोर्ट वाचताना तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येतील. आता बघा जोड एक्सपर्ट जे आहे आपलं, ते जोड एक्सपर्टचं काम काय आहे, त्याच्यामध्ये असलेलं ग्लुकोसोमाइन, त्यानंतर याच्यामध्ये लसूण सत्व, शल्लक्की आहे, अद्रक आहे, गुगुळ सत्व आहे, त्यानंतर मलिन कॉलेजन याच्यामध्ये येतं आणि अजून 5-6 प्रकारचे जे हिडन कंटेंट आपल्या बॉडीमध्ये आहेत, हे सगळे काय होतं की ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो की हळूहळू मग अशी आपण हे जे पाहिलं <coughs> याच्यामधली गादी भरून यायला मदत होते, हाडांचा ठिसूळपणा कमी होतो.
लुब्रिकेशन म्हणजे आतलं ऑइल परत तयार व्हायला मदत होते, म्हणजे आजार मुळातून जातो. कारण आपण ज्या पेन किलर खातो आणि काय काय होतं, जर आपण रेग्युलर पेन किलर खाल्ल्या तर 100% 2-4 वर्षामध्ये आपल्याला डायबिटीज होऊ शकतो, पोटामध्ये अल्सर होतो, गॅस्ट्रिक ब्लिडिंग होतं, ॲसिडिटी होते, किडनी आणि लिव्हरवर याचा खूप परिणाम होतो स्टेरॉइडचा. आणि जे आपण स्टेरॉइडचे इंजेक्शन्स घेतो तर ह्याच्यामध्ये आपली हाडं कमजोर होतात आणि हळूहळू इतकी सवय लागते की आतून अपंगत्व वाढत जातं. म्हणून आपल्याला ह्या आजाराच्या मुळावर काम करण्यासाठी आपल्याला हे जोड एक्सपर्ट काम करतं. आता जर आपण पाहिलं ग्लुकोसोमाइनचं काम काय आहे, कार्टिलेज परत रिपेअर करायचं काम करतो, जोड़ों को घिसने से रोकता है, गठिया और ऑस्टियोआर्थराइटिस त्याच्यामध्ये त्याचं काम करतं. म्हणजे जे काही क्रोनिक आजार आहेत, संधिवात, जुनाट संधिवात यावर काम करतं. लसूण सत्व जे आहे, एक तर तुमचं सर्क्युलेशन, प्रत्येक हाडाला सर्क्युलेशन लागतं. ज्यावेळी बॉल जॉईंट खराब होतात, बरोबर ना, बॉल जॉईंट ज्यावेळी खराब होतात ना, एव्हीएन म्हणतात त्याला, त्यावेळी तिथलं रक्त पुरवठा थांबलेला असतो. आपल्या माकड हाडाच्या बाजूला 2 बॉल जॉईंट असतात, ते जर पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये असेल तर ह्या औषधाने 100% कव्हर होतो. यासाठी आपल्याला शल्यकी म्हणजे गुगुळ असतं, हे काय करतं, एक तर अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणजे हे तुमचं वेदना कमी करतं आणि सूज कमी करतं, आकडण कमी करायला मदत करते. आणि अद्रक जे आहे हे काय करतं, आपल्या शरीरामध्ये वात कमी करायला मदत करतं. वात जर कमी झाला तर ऑक्सिजन ऑब्झॉर्प्शन वाढतं, कॅल्शियम ऑब्झॉर्प्शन पण बॉडीमध्ये वाढतं. आणि गुगुळ सत्व जे आहे हे आपल्या दोन्ही हाडांमध्ये जे काही थोडंसं जे कार्टिलेज खराब झालंय तो जो पाहिजे ना तिथं मऊपणा पाहिजे तो द्यायचं काम करतं. आणि मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे काय होतं की ऑटोमॅटिकच थोडंसं वजन कमी झालं तर जो दबाव येतो आपल्या टाचेवरती असेल, आपल्या घोट्यावरती असेल, आपल्या कमरेवर किंवा गुडघ्यावर, हा कमी व्हायला मदत होते. सकाळ संध्याकाळ आपल्याला त्याच्याबरोबर काय करायचंय, एक पथ्य खूप महत्वाचं आहे, मी सगळ्यात शेवटी सांगतो, परंतु हे तुम्ही अगदी गॅरंटेड फक्त 3 महिने, कारण आज आजार आपल्याला दिसतोय तर कमीत कमी हा आजार साधारण 4-5 वर्षापूर्वी याची सुरुवात झालेली असते. त्यामुळे पेन किलर सारखं नाही, कमीत कमी 3 ते 6 महिन्याचा माइंडसेट कस्टमरचा इकडे करावा लागेल आपल्याला. सकाळ संध्याकाळ एक एक गोळी जेवणानंतर द्यायची आपल्याला, साधारण 3 ते 6 महिने बघा इथं लिहिले. आणि त्याबरोबर काय करायचं, पाणी भरपूर प्या, जास्त काही फास्ट फूड जर नाही खाल्लं आणि छोटे छोटे व्यायाम जे शक्य आहेत डॉक्टरनी सांगितलेले किंवा युट्यूबवर असतात किंवा तुम्ही शिकवा, काही गुडघ्याचे कमरेचे व्यायाम, काही खांद्याचे व्यायाम, मानेचे व्यायाम, साधे साधे गोल मान फिरवायची, गोल खांदे फिरवायचे, कंबर गोल फिरवायची, अंग खाली खुर्चीवर बसून गुडघ्याचे व्यायाम करायचे, बरोबर, खाली गोट्याचे व्यायाम करायचे. हे छोटे छोटे व्यायाम जर आपण सांगितले तर 100% आजार हा पूर्ण बरा होतो. याबरोबर आता याला कधी कधी काय होतं की इतकं कॅल्शियमची झीज झालेली असते, आपण मग असे बघितलं डिस्क कधी सरकते ज्यावेळी कॅल्शियम खूप कमी होतं त्याच्यामध्ये आणि आपला हाडाची घनता कमी होते. याच्यामध्ये आपण जर जर सिंथेटिक म्हणजे केमिकलयुक्त कॅल्शियम जर खाल्ले किंवा पेन किलर खाल्ले तर हे तात्पुरता इलाज होतो, परंतु याचे साईड इफेक्ट खूप शरीरावरती होतात. म्हणून आपल्याकडे बघा खलिका पावडर, गोदंकी भस्म, शंख भस्म असेल, मुदाशक्ती भस्म, कपर्दिक भस्म, हडजोड आणि स्ट्रेम एक्स्ट्रॅक्ट.
त्याच्यानंतर अश्वगंधा रूट एक्स्ट्रॅक्ट आणि अर्जुन छाल पावडर, याचं इतकं कॉम्बिनेशन छान बनवलंय. वर्ष वर्ष जरी माणसाने जरी औषधं खाल्ली त्याचा कुठलाही साईड इफेक्ट शरीरावरती होत नाही, कारण कॅल्शियम शरीरामध्ये लागतंच, बरोबर. मग याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं, ज्या काही गोदंती भस्म, शंख भस्म आहे, मुक्ताशक्ती आहे, कपर्दिक आहे भस्म, हे काय करतात, हाडाला मजबूत करायचं काम करतात. दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला जर आजार असेल तर कॅल्शिप्रिस्ट आणि तुमचं जोड एक्सपर्ट हे दोन देणं खूप गरजेचं आहे. याच्याबरोबर तुम्ही जर पाहिलं तर सगळे फायदे दिले याच्यामध्ये, सगळ्या प्रकारचे जेवढे काही हाडांसाठी लागणारं आतलं जे कार्टिलेज आहे, सूज आहे, वेदना आहे, calcium, phosphorus, potassium, zinc, magnesium, B12, त्यानंतर D3, हे सगळ्याचं एक नॅचरल सोर्स म्हणून कॅल्शिप्रिस्टकडे पाहिलं जातं. खूप छान पद्धतीने काम करतं. सकाळ संध्याकाळ जेवणानंतर एक एक गोळी घ्यायची, म्हणजे जर आपण जोड एक्सपर्ट सकाळ संध्याकाळ एक एक गोळी आणि हे एक एक गोळी दोन्ही घेणं खूप महत्वाचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्वाचं व्हिटॅमिन D3 लागतं शरीराला. तुम्ही कुठल्याही जर माणसाकडे जर गेले तर सगळ्यात पहिले त्यांना विचारा, सर व्हिटॅमिन डी कधी चेक केलेलं आहे? हे खूप गरजेचं आहे, कारण व्हिटॅमिन डी चा रोल काय आहे, तर व्हिटॅमिन डी शरीरामध्ये कॅल्शियम ऑब्झॉर्प्शन करतं. आपण जे अन्नातून खातो हे सगळं कॅल्शियम शरीरापर्यंत अन्नातून घेऊन ते आपल्या हाडांपर्यंत पोहोचवायचं काम आहे व्हिटॅमिन डीचं. हेच जर नसेल तर कॅल्शियम शरीरामध्ये जरी आलं तरी आपल्या वेन्समध्ये साचतं आणि ब्लॉकेज तयार करतं. म्हणून व्हिटॅमिन डी खूप गरजेचं आहे. हे जर 20च्या आत जर असेल तर काही अपराईज किंवा अशा गोळ्या, इंजेक्शन येतात, त्याचा कोर्स करायला सांगा. त्यांना सांगायचं, सर तुम्ही तुमच्याच डॉक्टरकडे चेक करा आणि हे व्हिटॅमिन डी आपल्याला नसेल तर आजाराच्या मुळावर काम होणार नाही. थोडंसं कमी असेल मीडियम तर मॉर्निंग सनलाईट म्हणजे सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये मिळतच. याच्याबरोबर आपल्या हाडांची काही फिजिओथेरपी किंवा रेग्युलर व्यायाम असेल, वॉकिंग असेल, हे सगळं असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बघा, व्यायाम, व्हिटॅमिन डी आणि आपलं औषध असं तीन गोल्डन रूल लक्षात ठेवायचे आजारावर काम करताना. लोक जर ऍसिडिटीसाठी जर अँटासिड खात असतील तर त्या बंद करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी काय होतं, एक तर कॉन्स्टिपेशन बिघडल्यामुळं शरीरामध्ये वात वाढतो खूप जास्त प्रमाणात आणि त्याचबरोबर हाडं कमजोर होतात. जी लोक तुम्ही ऑब्झर्व करा, जी लोकांना रेग्युलर ऍसिडिटी होते त्यांची हाडं कमजोर असतात, कारण शरीरामध्ये जे ऍसिडिटी न्यूट्रल करायला बॉडी काय करते, हाडातलं कॅल्शियम वापरतं. म्हणून याच्यामध्ये काय आहे, कॅल्शियम खूप लागतं शरीरामध्ये. शेवगा सूपची रेसिपी सांगा की सर तुम्ही नॅचरल तुम्ही शेवगा 4 तुकडे करून पाणी उकळा पाण्यात आणि त्याचं सूप तयार होताना आठवड्यातून 2 वेळा प्या. रात्री झोपताना पांढरे तीळ खा. हे जर सांगितलं, थोडेसे पथ्य माहित पाहिजे. 3 गोल्डन रूल आपण थोड्या वेळाने विचारणार आहे प्रत्येकाला की आपण कुठले 3 रूल सांगितले आपण जे खूप गरजेचे आहेत आजाराच्या मुळावर काम करण्यासाठी. आणि कमीत कमी 3 महिने हा कोर्स सांगणं मात्र कंपल्सरी आहे.
आता बघा, हे झालं सगळं, परंतु ही लोक कुठे भेटतात सर आपल्याला? सगळ्यात महत्वाचं, कुठे भेटतात ही सगळी माणसं? तर एक तर आपल्या रेफरलने आपल्याकडे येतील ही माणसं. म्हणजे ज्या ज्या लोकांना आपण हाडांची दुखणी बरी केली त्यांच्याकडून हक्काने 4-5 रेफरल मागून घ्या. तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर करा, त्यांच्याकडून काही टेस्टिमोनी शूट करून घ्या. गार्डनमध्ये फिरणारी माणसं असतील, ज्येष्ठ नागरिक संघ खूप जास्त प्रमाणात आजारी आहे. मंदिरामध्ये जर आपण गेलो तर खूप अशी लोक भेटतील की ज्यांना हाडांच्या तक्रारी आहेत. रिलेटिव्ह आपल्या आजूबाजूला आपण बघतो, तुम्ही जर विचारलं सरळ सरळ की सर काय त्रास होतोय, तर 90% लोक तुम्हाला हाडांच्या कंप्लेंट सांगतील. याचबरोबर नेबर म्हणजे शेजारी पाजारी, आपले नियर डियर यांनाही विचारणं गरजेचं आहे. कारण मी नेहमी सांगतो की सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही कुठल्याही बिझनेसमध्ये फेमस झाल्याशिवाय पर्याय नाही. लोकांना तुमचं नाम आणि काम माहीत पाहिजे. मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत त्या प्रत्येकाला तुम्ही माहीत पाहिजे की तुम्ही प्रिस्टाईन आयुर इंडिया 15 वर्ष जुन्या कंपनी बरोबर काम करतात, जिकडे 2.5 लाख आतापर्यंत सक्सेस स्टोरी आहे. इतके कंपनीला 60 अवॉर्ड मिळालेत आणि आम्ही एक आरोग्य म्हणजे आजारमुक्त भारत अभियान घेऊन चाललोय. याच्यामध्ये सगळ्या आजाराच्या मुळावर काम करणारी आमची कंपनी आहे. तर ही तुमची ओळख प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. प्रोडक्टची इन्फॉर्मेशन द्या, टेस्टिमोनी टाका, एखादी चांगली माहिती आपण याच्यामध्ये टाकू शकतो. अशा काही ऍड्स बनवणं गरजेचं आहे, कारण आपण दिवसभरामध्ये 1,500 ऍड बघतो. आपण स्क्रोल करतो, उठलं का ऍड सुरू होतात, रात्री झोपेपर्यंत ऍड चालू असतात. युट्यूबला, फेसबुकला, इन्स्टाला कंटिन्यू ऍड्स आहेत. मग यातून तुमची ऍड माणसाने का बघावी यासाठी काही अट्रॅक्टिव्ह कॅची काही स्लोगन्स असतील, काही टाकणं गरजेचं आहे. म्हणून याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही बघा आता इथं काय टाकलंय, विकार अनेक आणि उपाय मात्र एक, बरोबर. जुन्या दुखण्यावर आयुर्वेदिक रामबाण उपाय. आता जुन्या दुखणं कुठलं आहे, तर बघा इथे जॉईंट पेनचं चित्र दाखवलं त्यांनी आणि खाली काय लिहिलंय बघा, अटेन्शन झालं इथं की ज्याला जॉईंट पेनचा त्रास आहे किंवा ज्याच्या नातेवाईकामध्ये घरांमध्ये कोणाला जॉईंट पेनचा त्रास आहे तो काय करेल, स्क्रोल करणार नाही. मग त्याला इंटरेस्ट तुम्हाला जर क्रिएट करायचा आहे तर तुम्हाला खालची जी ओळ आहे 100% प्रभावी आणि आयुर्वेदिक उपचार, बरोबर. ह्याने काय होईल, इंटरेस्ट क्लिअर होईल की बाबा मला खरोखर या आजारातून बरं व्हायचं. मग खाली तिसरं काय दिलंय, डिझायर क्रिएट झाला पाहिजे, म्हणजे इच्छा झाली पाहिजे की तुम्हाला कॉल करण्यासाठी. मग तिथं सगळे बघा पेन पॉईंट लिहिले, तुम्ही काय काय उपचार करता. आणि सगळ्यात शेवटी असतं कॉल टू ऍक्शन, म्हणजे लगेच तुमचा तिथं नंबर पाहिजे किंवा एखादं बटन असं पाहिजे की जिथून तुम्हाला डायरेक्ट कनेक्ट होता आलं पाहिजे त्या कस्टमरला, बरोबर. अशा पद्धतीने जर प्रॉपर जर आयडिया ऍड बनवल्या पेन पॉईंट पकडून की तुम्हाला चालता येत नाही का, मांडी घालता येत नाही किंवा गुडघ्याची गादी खराब झाली का, आजार खूप औषधं करून वैतागलाय का, रिझल्ट येत नाही का, अशा खूप छोट्या मोठ्या जर आपण ऍड केल्या तर 100% अशा ऍड्स रन जर केल्या छोट्या मोठ्या तर आपल्याला कस्टमर बेस खूप मोठा मिळतो. बघा आपल्याला सोशल मीडियाचा वापर करून माणसं कामाला पण भेटतील आणि आपल्याबरोबर काही आपले कस्टमर्स पण होतील. आणि प्रिस्टाईनची एक इतिहास आहे, टुडेज कस्टमर टुमारोज डिस्ट्रीब्युटर. तोच म्हणतो, सर मलाही सुद्धा आपल्याबरोबर जोडून घ्या, मला आपल्याबरोबर काम करायचं, पण पहिला रिझल्ट सेव द्या. सुरुवातीला तुम्ही जर समजा त्याला काही रिझल्ट दिले, त्याला आराम पडला, त्याला काही चांगले इन्फॉर्मेशन जर दिली, तर 100% तो माणूस तुमच्याबरोबर कायमचा जोडला जाईल. आता बघा, <clears throat> हे करत असताना आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की आता रिपोर्ट्स येतात आपल्याकडे बऱ्याच जणांचे, कुठल्याही आजाराचे रिपोर्ट येतात आपल्याकडे आणि काही समजत नाही, बरोबर. अगदी एखाद्याने शुगरचा रिपोर्ट टाकला, एखाद्याने जॉईंट पेनचा टाकला, एखाद्याने थायरॉइडचा टाकला, तर हे रिपोर्ट तुम्हालाच वाचता आले पाहिजेत सोप्या भाषेत, आपल्या मराठी भाषेमध्ये. आणि ही टेक्नॉलॉजी आपण जी वापरतोय ना आता, ही टेक्नॉलॉजी का वापरणं गरजेचं आहे, कारण जग त्या पद्धतीने पुढे ग्रो होतंय. त्या पद्धतीने आज टेक्नॉलॉजी म्हणजे स्ट्रॅटर्जी विथ टेक्नॉलॉजी जर वापरली तुम्ही तर मोठी ग्रोथ करू शकता. यासाठी तुम्हाला ऑन the spot किंवा प्रॅक्टिससाठी चॅट जीपीटी हे सगळ्यात चांगलं आहे. अख्ख्या जगाने चॅट जीपीटीचा वापर केलाय. ह्याच्यामध्ये आपण मागं राहायचं नाही, टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे. तुम्हाला आठवतंय का 2000 मध्ये ज्यावेळी कम्प्युटर आले तर जुन्या ऑफिसमधल्या सरकारी असतील ऑफिसमध्ये प्रत्येकाला कंपल्सरी केलं, तुम्हाला शिकावं लागेल आणि शिकून तुम्हाला एक कम्प्युटर शिकावं लागेल. तर लोकांना टेन्शन आलं, कसं काय बाबा हे कीबोर्ड कसा वापरायचा, तुम्ही हे कसं काय कम्प्युटर चालू करायची माहिती नाही, तर इथं डेटा कसा मेंटेन करायचा. परंतु प्रॅक्टिस करून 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 ही माणसं ट्रेन झाली. आज तुम्ही कुठल्या बँकेत जा, ऑफिसमध्ये जा, वयस्कर माणसं प्रॉपर कम्प्युटर लॅपटॉप वापरतात, मोबाईल वापरतात. पहिल्यांदा असं वाटलं टच स्क्रीन मोबाईल वयस्कर लोक वापरू शकतात का, पण माझ्याकडे येणारं 70, 80, 85 वर्षाची जी खेडेगावातली लोक सुद्धा आज आहे ना अँड्रॉइड मोबाईल घेऊन येतात तिकडं आणि दाखवतात, सर बघा हे रिपोर्ट्स, हे बघा हे झालं ते झालं. म्हणजे इतकं टेक्नॉलॉजी झाली, पुढे गेलेली आहे. त्या पद्धतीने आपल्यालाही बदलावं लागेल. नाही जर बदललो तर आपण मागं राहू सगळ्या गोष्टीत. म्हणून आपल्याला हे चॅट जीपीटी आपल्याला आज शिकायचंय. मी तुम्हाला थोडंसं याच्याबद्दल प्रत्येकाकडे मोबाईल आहे, थोडं समजून घ्या. मग आपल्याला चॅट जीपीटी आपल्या सिनियरच्या माध्यमातून आहे ना, आपल्या प्रत्येकाला चॅट जीपीटी शिकता येईल आपल्याला. फक्त थोडं समजून घेणं गरजेचं आहे सुरुवातीला. एकच मिनिट, मी फक्त गुगल शेअर करतो. हा, स्क्रीन दिसते माझी? स्क्रीन दिसते का?
Yes sir.
दिसते दिसते ना?
Yes, Yes sir, clear.
okay. समजून घ्यायचंय, आपल्या मोबाईलमध्ये चॅट जीपीटीचं एक आपलं ऍप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचंय. मीटिंग संपल्यानंतर फक्त लिहून घ्या, चॅट जीपीटीचं एक ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. तुम्हाला ते मेल, तुम्हाला लॉग इन आयडी काय विचारेल की तुमचा मेल आयडी जो आहे त्याला तो इथं मेल आयडी लागतो. आता मोबाईल आपण ज्यावेळी लॉग इन केलाय किंवा सुरू केलाय तर एक मेल आयडी आपण टाकलेला असतो, तोच मेल आयडी टाकून log in ID password generate करा. त्यानंतर अशी स्क्रीन तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला काय करायचंय, तुम्ही काही याला माहिती विचारा, इनपुट महत्वाचं आहे फक्त इनपुट, बरोबर. आता मी तुम्हाला दाखवतो. समजा इथं आपण काय टाकलं की joint pain meaning, meaning in Marathi आणि एंटर केलं तर इथं काय आलं बघा, ते काय सांगते मला, जॉईंट पेनचा मराठी अर्थ, त्याला काय म्हणतात, सांधेदुखी. सांधेदुखी म्हणजे काय, शरीर दिसतंय सगळं, दिसतंय ना sir?
Yes sir.
Yes, okay. शरीरात जिथे दोन हाडे एकमेकाला जोडलेली असतात त्या जागेला संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ गुडघा, कोपर, खांदा, मान, मनगट, गोटा इत्यादी, बरोबर. आणि याच्यामध्ये कडकपणा आला, सूज आली किंवा हालचाल करताना त्रास झाला, याला काय म्हणतात, सांधेदुखी. मग ह्याने काय बघा, मी त्याला विचारलं बी नव्हतं तरी त्याने सांगितलं सांधेदुखीची प्रमुख कारणं, सामान्य कारणं कुठले कुठले आहे, बरोबर. इन्फेक्शन होऊ शकतं. लक्षणं काय आहेत बघा, याच्यामध्ये लक्षणं काय आहेत ते सांगतंय तुम्हाला, काय काय त्रास जाणवू शकतो सांधेदुखीमध्ये, काळजी आणि उपचार, मग काय काय सांगते बघा, त्याच्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आयुर्वेदिक औषधं खा. बघा आता गुगुळ सांगितलं, रसना सांगितलं, आपण आपला गुगुळ, रसना, दशमूल हे तिन्ही कंटेंट आपल्या जोड एक्सपर्ट आणि याच्यामध्ये आहे बघा. चॅट जीपीटी सांगते आपल्याला, बरोबर. आवश्यक असल्यास डॉक्टरच्या सल्ल्याने औषध उपचार करणे, सौम्य व्यायाम म्हणजे तुम्हाला जे शक्य आहे ते व्यायाम करा, गरम पाण्याने शेक घ्या. बघा त्याने हळद, लसूण, तूप सांगितलंय. आपल्या याच्यामध्ये लसूण आणि हळद आहे का नाही? 100% आहे, बरोबर. आता त्यानंतर काय करायचं, व्हिटॅमिन डी म्हणजे काय आपल्याला बघायचंय, बरोबर. Vitamin D use in Marathi. आता आपलं बघा, आपली जी मातृभाषा आहे त्यामध्ये अगदी तोडक्या मोडक्या भाषेत सांगा, ते काही रागवत नाही, बरोबर. चुकलं तरी ते काही खवळत नाही. आपले काही ते बायको नाही किंवा आपला नवरा नाही की थोडं जरी चुकलं लगेच सांगणार, खवळणार आपल्याला. ते अतिशय सिरियसली काम करेल आपल्यासाठी ना. जसं गुगल मॅप असतो बघा, किती वेळा चुकला तरी पुन्हा पुन्हा तो सांगतो. आता काय सांगतंय हे, व्हिटॅमिन डी चे हे सूर्यप्रकाशातील व्हिटॅमिन म्हणून ओळखले जाते, बरोबर. व्हिटॅमिन डी चे फायदे बघा काय आहेत सगळे, दिसतंय का हे सगळं?
यासाठी आपल्याला ChatGPT log in ID password generate करून आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या लॅपटॉपमध्ये आपण हे टाकू शकतो. व्हिटॅमिन डी ची कमतरता झाल्यास काय काय होते बघा आणि कशा कशामधून व्हिटॅमिन डी भेटते बघा. कोणाला विचारायची गरज आहे का व्हिटॅमिन डी कमी झाल्यावर काय करू? किंवा बघा, इथं गोळ्यांची नावं पण दिलीत बघा. डी राईज, अपराईज अशा भरपूर गोळ्या येतात की जर खूप कमी झाला असेल तर डॉक्टर आपल्याला लिहून देतात, बरोबर? लक्षात येते सर? लक्षात येते काय टाकायचं? इनपुट महत्वाचं आहे. इनपुट अगदी सोप्या भाषेत टाका.
सोप्या भाषेत आहे.
सोप्या भाषेत टाकायचं आपण आणि पुढे लिहायचं इन मराठी. ओके, थोडी प्रॅक्टिस करा. आता आता समजा फॉर एक्झाम्पल, आता मी एक रिपोर्ट डाउनलोड केला होता सकाळी. आता बघा, इथं काय लिहिलंय, इथं प्लसचं बटन दिसतंय ना, याच्यावर क्लिक केलं काय काय विचारतंय, ॲड फोटो ऑर फाईल्स. आता मी काय केलं, इथून काय करणार, मी एक रिपोर्ट अपलोड करतो बघा. आता हे रिपोर्ट बघा कुठला करतो. हा, आता हा रिपोर्ट मला सरांनी पाठवला होता, हा टाकतो मी, बरोबर. अपलोड केला, रिपोर्ट अपलोड झाला इथं. मग मी त्याला सांगितलं की आता बघा इकडे हे बटन दिसतंय ना इकडे शेजारी, हे बघा, हे तर ऍक्टिव्ह झालं, याच्यावर क्लिक केलं मी. आता हे मला काय दाखवतंय, हे बघा, मी हा मजकूर पाहिला आहे, हे काय सांगतंय बघा, हे काय काय दाखवतंय बघा. हे कशाचा रिपोर्ट आहे, सर्वायकल स्पाइन रिपोर्ट आहे आणि याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय बघा आपल्याला, हे काय काय त्रास आहे, निष्कर्ष काय आलाय, C4 C5 C6 या हाडांच्या पातळ्यावर हाडाच्या झिजेमुळे बदल झालेले आहेत. C3 आणि C7 दरम्यान डिस्क आणि हाडाचे काटे निर्माण झालेत. मग असे बघितलं ना आपण काटे, त्याच्यामुळे काय झालंय, मज्जारज्जूवर दाब येतोय. मग असे आपण पाहिलं ना मज्जारज्जूवर कसा दाब आला. त्यानंतर C3 C5 म्हणजे मज्जारज्जूवर दाबामुळे सूज किंवा नुकसान झालंय. आणि कमरेत बघा, कमरेत सुद्धा पुढे तो प्रॉब्लेम आलाय, नर्व सिस्टम आपली दबलेली आहे. यामुळे होणारी लक्षणं काय काय आहेत बघा त्या माणसाला. मान आणि खांद्यात वेदना असतील, झिंझिण्या येतात, बधीरपणा येतो किंवा कमजोरी येते, डोके हलवल्यावर वेदना होतात, पाठदुखी, कंबरदुखी, पायात वेदना किंवा बधीरपणा, हातापायात झटका किंवा आकडी येते, कधी कधी आकडल्यासारखं होतं. उपचाराची दिशा आता काय काय लागतंय बघा इथं. फिजिओथेरपी पण सांगितली, तुम्ही काही व्यायाम करा सांगता येते. व्हिटॅमिन डी बघा, प्रत्येक वेळी व्हिटॅमिन डी सांगता येते, B12 सांगताय, B12 पण खूप महत्वाचं असतं. आणि सूज कमी करणारी आणि वेदना कमी करणारी औषधे, बरोबर, डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या. मग तुम्ही आता डॉक्टर झाले, चॅट जीपीटी वापरली म्हणजे याचा अर्थ तुम्ही डॉक्टर झाले, असे रिपोर्ट तुम्ही काय करू शकता. आणि हे बाकीचं काय जास्त नाही, परंतु तुमच्या आयडियासाठी त्यांनी काय केलंय, पूर्णपणे तुम्हाला हे हे सगळं घरगुती उपाय, व्यायाम, आहार, मार्गदर्शन सगळं शिकवलंय तुम्हाला त्यांनी. ओके, अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही रिपोर्ट, कुठल्याही प्रकारचा कुठलाही रिपोर्ट तुम्ही काय करायचा, मोबाईलमध्ये डाउनलोड करा आधी व्हॉट्सअपला आलेला आणि प्रॅक्टिस करा 3-4 रिपोर्ट. तुम्हाला सगळे डिटेल, कस्टमरचं नाव, त्याचं वय किती आहे, किंवा एक मिनिट लॅपटॉप चार्जिंग लाव, हे सगळं दाखवतोय बघा. मी आता बऱ्याच वेळा मला कधी गरज लागली तर मी वापरतो. तुम्ही जर इकडे पाहिलं तर हे सगळं मी तुम्हाला जे काही समजत नाही किंवा मला ते रेडीमेड जर पाहिजे असेल बघा, बरोबर, तर हे सगळे मी तुम्हाला हे आतापर्यंत मी केलेली चॅट जीपीटीची प्रॅक्टिस दाखवतो इकडची, बरोबर. नाही समजलं कधी कधी मिलेट्स काय काम करतात बघा, हे सगळं मी वापरलेले आहे आतापर्यंत. फॅटी लिव्हर म्हणजे काय, तुम्हाला जे काही अडेल ते तुम्हाला चॅट जीपीटी तुम्हाला पूर्णपणे याला मदत करेल. ओके, अशा पद्धतीने.